नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिका या प्रेक्षकांच्या अत्यंत आवडत्या असतात. ज्या मालिकांचा TRP जास्त ती मालिका प्रेक्षकांची आवडते. मात्र गेल्या काही महिन्यात स्टार प्रवाहावर काही नवीन मालिका पाहायला मिळाल्या. काही दिवसापूर्वी स्टार प्रवाहाने दोन नव्या मालिकांची घोषणा केली. मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले आणि वचन दिले तू मला या दोन नव्या मालिकांपैकी वचन दिले तू मला ही मालिका रात्री 9:30 वाजता दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे आता लक्ष्मीच्या पाऊलांनी या मालिकेला निरोप घ्यावा लागणार आहे. या मालिकेचा शेवट कसा असणार हे देखील आता समोर आले. मालिकेत सध्या कलाचा मृत्यू झाल्याचं दाखवण्यात आलं. अपघातात तिचा मृत्यू होतो आणि तिचं हृदय हे सुकन्याला देण्यात येतं. सुकन्याला आधीपासून हृदयाचा त्रास आहे, त्यामुळे कला मरताना तिचं हृदय सुकन्याला देऊन जाते. अशातच आता नव्याने जन्मलेल्या सुकन्याची भेट आदित्यसोबत होते. तो तिला आजोबांच्या तब्येतीची काळजी घ्यायला घरात ठेवतो. मात्र आदित्यसाठी आणि चांदेकरांच्या घरासाठी तिचं हृदय कायम धडधडत असतं. आता नव्या प्रोमोमध्ये मालिकेचा शेवट दाखवण्यात आलाय. यात सुकन्याला आदित्यला कलाची चिठ्ठी देते. स्टार प्रवाहाने शेअर केलेल्या प्रोमोनुसार सुकन्याला तिच्या बॅगमध्ये कलाची चिठ्ठी सापडते, जी तिने दवाखान्यात लिहिली होती. ही चिठ्ठी सुकन्या आदित्यला आणून देते आणि त्यात लिहिलेलं असतं की रोहिणी मॅमचा आणि राहुलचा आपली सगळी प्रॉपर्टी बळकवण्याचा प्लॅन आहे चांदेकर, त्यांनीच मला मारण्याचा प्रयत्न केला आहे. हे वाचून आदित्यला धक्का बसतो. त्यावर सुकन्या म्हणते की तुमच्या बायकोची ही चिठ्ठी माझ्या फाईलमध्ये आली होती. त्यानंतर आदित्य राहुल आणि रोहिणी आत्याला शिक्षा द्यायचं ठरवतं. यात सुकन्या देखील त्याला साथ द्यायचं वचन देते. आदित्यचा हात हातात घेताच तिचं हृदय पुन्हा धडधडायला लागतं. अशा प्रकारे सुकन्या आणि आदित्य मिळून रोहिणी आत्या आणि राहुलला धडा शिकवणार आहे. सोबतच अनामिकाचं सत्य देखील बाहेर येऊन सोहम आणि काजलचं लग्न लागलेलं दाखवण्यात येणार आहे. या मालिकेचा शेवट 12 डिसेंबर रोजी प्रक्षेपित होणार आहे.